छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर औरंगजेब म्हणतोय अरे संभा, संभा, जश्न चला गया और हम हमारी जिंदगी का मातम मना रहे है याचा अर्थ असा आहे की तो म्हणतो की संभाजी महाराज मेल्यावर सुद्धा हजर होणार आणि मी जिवंत असताना सुद्धा मेल्यासारखा जगतोय त्याचा अर्थ असा आहे जे पेराल ते उगवणार आहे जे पेरवून उगवणार आहे चांगलं पेरलं चांगलं उगवणार आहे वाईट पेरलं तर वाईट उगवणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये विचार पेरला संभाजीराजांनी तो नऊ वर्ष तलवारीच्या मातीवर पेरून धरला आणि त्यानंतर तब्बल शंभर वर्ष मराठे छत्रपती नसताना सुद्धा लढत राहिले कारण पेरलेलं चांगलं होतं आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने बापाची हत्या करून गादी मिळवली पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याची मोगलांची गादी संपली मोगलांची सल्तनत संपून गेली त्याचा अर्थ असा आहे जे पेरलं होतं ते वाईट होतं त्यामुळे चांगलं पेरायचंय